नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट, दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारे बेसन लाडू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसन भाजण्याची अगदी योग्य पद्धत काय आहे आणि लाडू बनवण्याची सोपी ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचे लाडू अजिबात चिकटणार नाहीत किंवा टाळ्याला लागणार नाहीत. अगदी छान दाणेदार असे हे लाडू बनतील. चला तर मग सुरुवात करूयात. बेसनाचे लाडू बनवून घेण्यासाठी इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये मी अर्धा कप साजूक तूप घालून घेतेय. तूप आता सगळ्यात अगोदर वितळवून घ्यायचंय. थोडंसं तूप वितळल्यानंतर आता याच्यामध्ये बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घालूयात. तर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे ते मी अगोदर छान असं चाळून घेतलेलं आहे आणि आता अगदी लो फ्लेमवरती आपण हे बेसन पीठ भाजून घ्यायचं या तुपामध्ये. बेसन पिठाचे लाडू बनवताना नेहमी जे बेसन पीठ असतं ते बाहेरून रेडीमेड आणण्यापेक्षा घरी तुम्ही डाळ आणून ती गिरणीतून दळून आणून ते पीठ वापरलं तर लाडू अगदी छान बनतात, अगदी दाणेदार असे बनतात. त्यामुळे इथे सुद्धा हे लाडू बनवताना मी डाळ दळून आणलेली आहे आणि ते बेसन पीठ इथे लाडूसाठी वापरत आहे. थोडंसं भाजून घेतल्यानंतर पहा याच्यामध्ये आणखीन तूप लागतंय, तर मी इथे अर्धा कप आणखीन तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं थोडंसंच तूप याच्यामध्ये घातलेलं आहे, अर्ध बाकी तसंच आहे, ते लागेल असं घालायचं याच्यामध्ये तूप. तर आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे आता तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं बेसन पीठ. बेसनाचे लाडू बनवताना सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती हीच आहे, बेसन भाजून घेणे. तर बेसन भाजून घेत असताना खूप जास्त हाय फ्लेमवरती किंवा थोडंसं जरी हाय फ्लेमवरती आपण भाजून घेतलं तर ते लगेच भाजलं तर जातं, पण ते कच्चं राहतं आणि लाडू खाताना मग ते टाळ्याला चिकटतात. त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. अगदी मंद आचेवरती आपण हे बेसन पीठ भाजून घेणार आहोत. बेसनाचे लाडू बनवताना बेसन भाजायची फार जास्त गडबड करायची नाही. अगदी मंद आचेवरती जसं लागेल असं साजूक तूप घालून आपण हे आता बेसन पीठ भाजून घेऊयात. इथे आता पहा 15 मिनिट झालेले आहेत. हे बेसन पीठ मी अगदी मंद आचेवरती भाजून घेतेय. थोडंसं याला तूप रिलीज होतंय पहा, अशा प्रकारेच हे बेसन पीठ भाजून घ्यायचंय. इथे थोडंसं बेसन पीठ भाजून झालेलं आहे, खूप आणखीन भाजून घ्यायचंय याला. तर आता ते भाजून घेऊयात. इथे आता साधारणतः 20 मिनिट झालेले आहेत. हे बेसन पीठ मी भाजून घेते आणि तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. बेसनाचे लाडू बनवताना हे बेसनाची अशीच कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, अशा प्रकारेच हे बेसन पीठ भाजून घ्यायचंय. याच्यासाठी लागेल असं साजूक तूप घालायचंय. तर मी आतापर्यंत याच्यामध्ये 0.75 कप साजूक तूप घातलेलं आहे. तुम्हाला लागेल एवढं तुम्ही साजूक तूप याच्यामध्ये घालू शकता. आणि आता याला आणखीन थोडंसं भाजून घ्यायचंय. 25 मिनिटांनंतर इथे बेसन पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे, त्याचा रंग सुद्धा वेगळा झालेला आहे. अशाच प्रकारे बेसन पीठ भाजून घ्यायचंय. अगदी मंद आचेवरती हे मी भाजून घेतलेलं आहे. बेसन पीठ भाजून झाल्यानंतर अगदी त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय.
इथे आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे बेसन पीठ सुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते फार गरम आहे, तर सगळ्यात अगोदर हे आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. इथे आता भाजून घेतलेलं जे बेसन पीठ आहे ते थंड झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालतीये. वेलची पावडर घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. तर अर्धा किलो आपण बेसन पीठ घेतलेलं होतं, त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलोच पिठी साखर घेतलेलं आहे. जरी आपल्याला सगळी पिठी साखर लागणार असेल तरी सुद्धा अगदी थोडं थोडं करून याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर अर्धा किलोतली अर्धी साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता ती या बेसन पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. जसं लागेल असं याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला बेसनाचे लाडू हे कितपत प्रमाणामध्ये गोड हवे आहेत याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. पहा आता याच्यामध्ये मी आणखीन थोडीशी साखर घालते आणि छान असं पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. उलटण्याने हे मिक्स करून झाल्यानंतर आता हे मी सगळं हातानेच मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये जी पिठी साखर आहे ती छान अशी सगळ्या बेसन पिठाला लागली पाहिजे, त्यामुळे हातानेच असं छान असं मिक्स करून घ्यायचे. पहा अगदी चोळून चोळून अशी ही पिठी साखर या बेसन पिठाला लावायची, म्हणजे लाडू अगदी छान बनतात. तर याच्यामध्ये आणखीन थोडीशी साखर घालते आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घेते. इथे आता सगळी जी पिठी साखर आहे ती मी या बेसन पिठामध्ये घालून घेतलेली आहे. छान असं ते एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू बनवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी आरामात याचे लाडू बनतायत आणि अगदी छान रंग आलेला आहे. छान असे हे लाडू बनतायत. पहा अगदी मस्त असे लाडू झालेले आहेत. इथे आता एक लाडू वळून मी घेतलेला आहे. पहा अगदी छान दाणेदार असं झालेलं आहे, रंग सुद्धा फार छान आलेला आहे आणि मस्त असा हो लाडू बनलेला आहे. आता मी याला पिस्त्याचा तुकडा लावते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला काजू लावू शकता किंवा बेदाणे सुद्धा लावू शकता. अगदी मस्त असे हे लाडू झालेले आहेत. पहा अगदी दाणेदार असे लाडू झालेले आहेत. आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा लाडू मी वळून घेते. इथे आता आम्ही सगळे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान रंग आहे, दिसायला सुद्धा फार छान दिसतायत आणि अगदी मस्त असे हे लाडू झालेले आहेत. हे पहा अगदी दाणेदार असे लाडू झालेले आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. आणि ज्या प्रकारे आपण हे लाडू बनवलेले आहेत, हे लाडू बनवल्यानंतर हे लाडू टाळ्याला चिकटत नाहीत किंवा खाताना असे गचगच करत नाहीत. अगदी छान असे हे लाडू लागतात. पहा अगदी मस्त असे लाडू झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या दिवाळीला अशा प्रकारे बेसनाचे लाडू नक्की बनवून पहा, तुम्हाला फार आवडतील. ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.